राज्याचे माहिती आणि तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्यमंत्री तसेच मुंबई उपनगराचे पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांनी भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी भाजप सांगली जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक, सांगली जिल्हा महाराष्ट्र बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक यांनी त्यांचे स्वागत केले. या दरम्यान त्यांनी वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. या भेटीदरम्यान जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आढावा घेऊन त्यास गती देण्यासाठी पुढील दिशा आणि कार्ययोजना, ग्रामीण भागातील जनतेच्या अपेक्षा, विविध प्रलंबित प्रकल्प तसेच आगामी काळातील राजकीय आणि सामाजिक घडामोडींवर चर्चा झाली. यावेळी सांगली जिल्हा महाराष्ट्र बँकेचे संचालक चिमणभाऊ डांगे, किसान मोर्चा राज्य उपाध्यक्ष जयसिंगराव शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष स्वरूपराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील, राज्य परिषद सदस्य जयकर कदम, माजी जिल्हा परिषद सभासदी जगन्नाथ माळी, जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सचिन पाटील, जिल्हा चिटणीस संजय घोरपडे, माजी नगरसेवक केदार नलावडे, माजी नगरसेवक सतीश महाडिक, माजी नगरसेवक अमित ओसवाल, माजी नगरसेवक चेतन शिंदे, वाटेगावचे भाजप नेते राहुल पाटील, माजी उपसरपंच शंकर पाटील, आष्टा मंडल अध्यक्ष अमोल पडळकर, तालुका सरचिटणीस संग्राम गोईंगडे, वनश्री दूध संघाचे संचालक विठ्ठल गडकरी, वनश्री दूध संघाचे संचालक इंद्रजित पाटील, विजय पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.